बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या लेडी सिंगम सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी आपल्या पथकासह धाडनाका परिसरातील सीसी नावाच्या कॉफी कॅफेमध्ये बंद केबिनमध्ये मुले मुली बसल्याची माहिती प्राप्त झाल्याने घटनास्थळी छापा टाकला असता त्यामुळे संशयास्पद परिस्थितीत आढळून आली आहे. त्यावरून कॅफे चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर 21 फेब्रुवारी रोजी शहरातील 3 कॉफी कॅफेवर छापे मारून बंद केबिनमध्ये बसलेल्या 2 मुले आणि 2 मुलींवर प्रतिबंधात्मक कार्यवाही करून कॅफे चालकावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यावरून बुलढाणा शहरातील कॉफी कॅफे आता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे यांच्या रडारवर असल्याचंच पाहायला मिळत आहे.
Okay sir, start.
काल आमच्या पोलीस स्टेशनला सपुनी प्रियंका गोरे ह्या कर्तव्यावर असताना त्यांना एक CC cafe आहे धाडनाका येथे एक फिर्याद आली. त्यावरून सदर त्यांनी एक गुन्हा दाखल केला. त्या अनुषंगाने आज रोजी सदर ठिकाणी भेट दिली असता जे बरेचसे इथं जो जो कॅफे होता त्या कॅफेमध्ये जे बंद कॅबिनमध्ये दोन मुली जे आहेत, दोन मुलीसोबत बसून मिळाले. त्या अनुषंगाने मग त्यांनी आम्ही पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर सध्या मुंबई पोलीस कायदा 110 117 प्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे. तसंच जे कॅफे चालक जे आहेत बुलढाणा शहर येथील त्यांच्यावरसुद्धा आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. तरी माझं बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व बुलढाणा शहरवासियांना एक आव्हान आहे की असे जर कॅफे असतील, अशा कॅफेवर आम्ही कारवाई करणारच आहे, पण तरी आपले जे तरुण मुलं मुली आहेत, जे अल्पवयीन मुलं मुली आहेत, यांनीसुद्धा संध्याकाळी किंवा दुपारी आपले मुलं मुली काय करतात यावर लक्ष ठेवावे व सदर चुकीच्या मार्गाला ते जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. असं जर आपल्याला जाणवलं काही असल्यास नक्कीच पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे संपर्क करावा. नक्कीच आम्ही कायदेशीर मार्गामध्ये त्यांना मदत करणार.
शहरातील किती कॅफेंवर आज धाड टाकण्यात आली आजच्या काळात?
आज जवळपास 3 जे आहेत कॅफेवर आम्ही सपुनी गोरे जे आहेत व त्यांनी पथकाने यांनी जाऊन तपासलेले आहेत. जिथं आक्षेपार्ह वाटलेलं आहे अशा ठिकाणी आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.